मित्रांनो, पिंकीचा विजय असो या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आता सुरेखा आणि सुशीलाची पिंकीने चांगली जिरवलेली असते. त्या दोघीही पूर्ण अंग आता खाजवत असतात. घरातील सर्वजण आता तेथे येतात. तेव्हा तुमचा काय हा डान्स सुरू आहे असं आता चित्रा त्या दोघींना टोमणा मारून म्हणते. तेव्हा सुरेखा म्हणते, चप्पल काढू का तुझ्याकडे, बघू का आता कसला डान्स ग, इथे अख्ख्या अंगाला खाज सुटली आहे. त्यावेळी बापूसाहेब देखील तेथे येतात आणि तुमच्या दोघींना झालं काय असं विचारू लागतात. त्यावेळी निरी म्हणते, ही वेगळीच खाज दिसतीये. सर्वजण आता त्या दोघींवर खूप हसू लागतात, कारण या दोघींना चैनच पडत नसते, पूर्ण अंगभर त्या नुसत्या खाजवत असतात. त्याचवेळी आता बापूसाहेब म्हणतात, काय चाललंय काय तुमचं, नुसता वेडेपणाचा कळस. आता या दोघीही लगेच बापूसाहेबांचा हात पकडतात आणि त्यांचा चेंदामेंदाच करून टाकतात. ते म्हणतात, सोडा मला, चालवलंय तुम्ही, तुम्हाला तुमचं तरी समजतं का? त्यावेळी सुशीला म्हणते, अहो काय करायचं, आम्हाला खूप खाज सुटली आहे, कळतच नाही कशी. पिंकीला मात्र माहीत असतं नक्की काय घडलं ते, म्हणून ती खूप हसत असते. तर यावर उपाय काय असं सुरेखा सुशीला विचारू लागतात. बापूसाहेब म्हणतात, मला नाही माहीत, काय करायचं ते करा आणि गोंधळ घालत बसा. मग आता पिंकी म्हणते, यावर एक उपाय आहे, पूर्ण अंगाला शेण लावायचं आणि उन्हात बसायचं. तेव्हा या दोघीही म्हणतात, शेण आम्ही नाही लावून घेणार. बापूसाहेब म्हणतात, हाच एक उपाय आहे, तुम्हाला उन्हामध्ये शेण लावून बसावं लागेल तरच तुमची ही खाज जाईल. त्यावेळी आता घरातील सर्वजण खूप हसू लागतात. तर या दोघीही नाक मात्र मुरडत असतात. पिंकी म्हणते, तुमच्याकडे दुसरा ऑप्शन नाही आहे पण सासूबाई. मग आता शेण कोण घेऊन येणार हाच विचार या दोघींना पडतो. तेव्हा आता या दोघीही संगच म्हणतात की चित्रा घेऊन येईल. तेव्हा चित्रा आता घाबरतेस, ती म्हणते मी नाही घेऊन येणार. त्या दोघीही रागातच आता चित्राकडे पाहू लागतात. आता नाईलाज चित्राचा होतो, त्यामुळे ती आता शेणाची बादलीच घेऊन येते आणि बाहेर ठेवते आणि साडीच्या पदरानेच नाक बंद करून घेते. सुरेखा आणि सुशीला या दोघीही बाहेर बसतात अगदी रणरणत्या उन्हामध्ये. त्या दोघींना वरून चटकासुद्धा बसत असतो, त्याचबरोबर खाजसुद्धा येत असते. आता चित्रा जेव्हा ते शेण तेथे ठेवते तेव्हा निरी, पिंकी आणि त्याचबरोबर छबी दोघींवर खूपच हसू लागतात. कसं बसं सुरेखा आता स्वतःच्या तोंडाला शेण लावून घेते आणि एका हाताने मात्र नाक दाबत असते. त्यावेळी आता शेणाचा वास येत असल्यामुळे चित्राला तो सहन होत नाही, ती बाजूला जाऊन उभी राहते. सुशीला म्हणते, नुसती पाहतेस काय ग, ये पुढे आणि मदत कर आम्हाला. आता चित्राचा देखील नाईलाज होतो, कारण तिला माहीत असतं जर या दोघींची मदत केली नाही तर माझे दागदागिने आणि पैसे पाणी सर्व काही बंद होईल. या विचाराने ती आता त्या दोघींजवळ जाते आणि कसंबसं त्या दोघींच्या तोंडाला शेण लावते, हाताला शेण लावते. पिंकी आता इकडून सर्वांची मजा पाहत असते आणि म्हणते, हो बिग टॉल जाऊ बाई, जरा नीट लावा. आता चित्रा नाईलाजाने ते काम करू लागते. तर ह्या तिघींनाही हसू आवरत नसतं. काही वेळानंतर पिंकी आणि छबी या दोघीही घरात येतात. तेव्हा आता छबी पोट धरून हसत असते. पिंकी म्हणते, स्वतःला आवरा जरा. तर आता छबी विचारू लागते, तुम्हाला कसं समजलं की यांनी हा प्लॅन केला होता ते? पिंकी सांगते की मी सासूबाईंच्या रूममध्ये मुद्दामच मोबाईल ठेवला होता. मोबाईल ठेवल्यानंतर मग या दोघींचं बोलणं त्यामध्ये रेकॉर्ड झालं आणि जेव्हा या साडीला त्या खाजकुजलीची पावडर लावणार होतात ना, तेव्हा मी नेमकी मुद्दामच बाहेर गेले होते, कारण मला त्याचा कोणताही साईड इफेक्ट न व्हावा यासाठी मी किचनमध्ये आले आणि आपलं आयुर्वेदिक तेल आहे ना ते पूर्ण शरीरावर लावलं. त्यामुळे काय मला खाजखुजलीचा अजिबात इफेक्ट झाला नाही. त्यावेळी आता छबी म्हणते, खरंच तू खूप छान आयडिया केली, बरं झालं त्या दोघींना चांगलीच अद्दल घडली. छबी ही पिंकीच्या हुशारीचं आता कौतुक करते. त्यावेळी छबी म्हणते, बरं झालं पिंकी तू हे सगळं काही केलं, कारण त्यांना अशी अद्दल घडलीच नसती मग. तेव्हा पिंकी म्हणते, खरंच आपल्या सासूबाई चांगल्या आहेत, परंतु या दोघीही एकत्र आल्या म्हणजे आपल्याच थोरल्या सासूबाईने खा मावशींबरोबर युती केली, ही गोष्ट मलाही आवडली नाही. पण या सुरेखा मावशींनी त्यांना त्यामध्ये ओढलं असेल, मला माहीत आहे ना, त्या खूप चालाक आणि पाताळयंत्री आहेत, कारण त्यांचं सर्व सत्य हे मी उघड केल्याशिवाय आता राहणारच नाही. सासूबाई यामध्ये अडकल्या आहेत, आपल्याला त्यांना लवकरात लवकर त्यातून बाहेर काढायला हवं. सासूबाई असं कधीही करणार नाही. या सुरेखा मावशींमुळे त्यासुद्धा त्यांच्याच प्लॅनमध्ये फसल्या. पण आता सुरेखा मावशींचा जो काही भूतकाळ आहे ना तो मी उकरून काढणारच, काहीही झालं तरी. छबी म्हणते, मी आहे तुझ्यासोबत. दुसरीकडे आता सुरेखा आणि सुशीलाला जरा बरं वाटतं. सुरेखा सुशीला या दोघीही एकमेकींबरोबर फोनवर बोलत असतात. ती म्हणते की तायडे आपल्याला आता सावध राहायला हवं, कारण त्या पोरीने एवढं भांडावून सोडलंय ना की विचारू नको. ती सुशीला म्हणते, तिने चांगलाच डाव सोडला, पण मी तिलाही अशी सोडणार नाहीये, मी तिला चांगलीच आता दाखवून देते. तेव्हा सुरेखा म्हणते की तायडे एक गोष्ट लक्षात ठेव, तिला असं दाखवून द्यायचं नाहीये की आपल्या दोघींमध्ये युती झालीये. त्यावेळी सुशीला म्हणते, मला चांगलंच समजतं गं, तू सांगायची गरज नाहीये, पण तू फोन का केला होता असं ती विचारते. तेव्हा सुरेखा म्हणते, अगं आपला प्लॅन ठरल्याप्रमाणे होणार आहे ना? त्यावेळी सुशीला म्हणते, हो होणारच आहे, कारण आता युवराज औषधं आणण्यासाठी बाहेर गेलाय, मग आता आल्यावर त्या दोघांमध्ये फूट पाडायची हे फक्त माझं काम आहे, कारण तो आता औषधं जेव्हा घेऊन येईल ना तेव्हा त्याला समजेल की ती साडी जी आहे ना ती पिंकीने तुला देऊन टाकली असंच ना. आता असं म्हणून त्या दोघीही फोन ठेवतात. तर आता सुशीला म्हणते, या घाटवाडीच्या मुलीने मला शेणाने अंघोळ घालायला भाग पाडली ना, मुलीचं आयुष्य शेणासारखं मी करून टाकणार. तर नाव नाही सांगणार सुशीला धोंडे पाटील.
त्यानंतर आता ती बाहेर येते आणि म्हणते, खायला भेटणार आहे की नाही काही, इथे मला खूप भूक लागली आहे. तेव्हा पिंकी म्हणते, हो उपमा झाला आहे ना सासूबाई, म्हणून ती उपम्याची प्लेट घेऊन आता सुशीला समोर ठेवते. तेवढ्यातच आता सुरेखा तेथे येते आणि तावातावाने सुशीला समोर जी उपमाचं ताट असतं ते घेते. तेव्हा आता सुशीला म्हणते, काय चाललंय हे? त्यावेळी सुरेखा म्हणते, मलाही भूक लागली आहे खूप, अगोदर माझा मान. तेव्हा सुशीला म्हणते, अगोदर मी आले होते, असं म्हणून त्या दोघीही एकमेकींकडे ते ताट ओढत असतात आणि भांडणं करत असतात. त्याचवेळी छबी तेथे येते आणि म्हणते, पिंकी हे काय चाललंय? पिंकी म्हणते की चालू दे या दोघींचं काहीतरी. छबी म्हणते, या दोघींची नक्की युती आहे ना? पिंकी म्हणते, आता बघा कसा दोघांचं भांडण तिसऱ्याचा लाभ असं होईल. असं म्हणून ती त्या दोघींजवळ जाते आणि म्हणते, स्टॉप स्टॉप करा हे सगळं काही भांडणं. असं म्हणून पिंकी आता त्या उपम्याची प्लेट स्वतःजवळ घेते, स्वतः ती खाऊ लागते. ती म्हणते, मी तुमच्या दोघींना ना ट्रेमध्येच उपमा घेऊन येते, मग दोघी आनंदाने खा. आता या दोघींना खूप राग येतो, त्या एकमेकींकडे पाहून इशारा करतात. तेव्हा सुशीला आता चवताळून उठते आणि सुरेखाबरोबर खूप भांडू लागते. सुरेखाला ती म्हणत असते की तुझ्यामुळे ह्या घरामध्ये मला जेवायला भेटलं नाही. अगं कोणता दळभद्री दिवस होता, त्या दिवशी तू आमच्या घरामध्ये पाऊल टाकलंस आणि अख्खा सत्यानाश करून टाकला. सुरेखा म्हणते, मी अशी कशी सोडीन तुला? अगं साहेबांचं आणि माझं लग्न झालं होतं, तूच आमच्यामध्ये आलीस. तेव्हा याच्यावरूनच त्या दोघी खूप वाद घालू लागतात. आता पिंकीला समजलेलं असतं की या दोघींची ही चलाखी आहे, मला घराबाहेर काढण्यासाठी, यांच्या त्रासाला कंटाळून मी आपसुकेच घराबाहेर जाईल असं या दोघींना वाटतं. म्हणूनच आता तीसुद्धा गप्प राहते. त्यानंतर आता ब बापूसाहेब हे तेथे येतात आणि म्हणतात, अरे काय चाललंय काय तुमचं, लागल्या का परत तुम्ही मांजरीसारख्या भांडायला? मला वाटलं होतं तुमच्या दोघींमध्ये शांततेचा करार झाला असेल, पण नाही, आपलं चाललंच आहे सारखं भांडण भांडण नुसतं. गप्प बसा, इथे डोकं फोडायची वेळ आली आहे पार. पिंकी आता मनातल्या मनात विचार करते, या दोघीही काही एवढ्या शहाण्या नाही आहेत, कारण या दोघीही प्लॅन करतायत फक्त भांडण करण्याचा आणि चलाखीने एकमेकींबरोबर भांडतायत, पण मी यांचं भांडण खरोखर वाटावं यासाठी प्रयत्न करते असं म्हणून पिंकी आता दोघींनाही गप्प बसवण्याचा प्रयत्न करते. तेव्हा खाज कुजलीवरून देखील विषय निघतो. या दोघीही पुन्हा एकमेकींबरोबर भांडू लागतात. तस तेथे आता युवराज येतो आणि म्हणतो, काय भांडण काय चाललंय तुमचं? त्यावेळी सुरेखा आता मुद्दामच म्हणते की युवराज बरं झालं तू आला. अरे ह्या सासूसुनांनी माझ्या विरोधात कट रचलाय मला घराबाहेर काढण्याशी. तू जी साडी आणली होती ना पिंकीसाठी, ती साडी पिंकीने मला दिली, खाज खुजलीची पावडर टाक. युवराज म्हणतो, मी तुमच्यासाठी घेऊन आलो होतो ती कारभारीन साडी, तुम्हाला काही कळतं की नाही? तेव्हा पिंकी आता युवराजला गप्प करते. तर सुरेखा म्हणते की हे काहीतरी करा, कारण ही तायडी मला माझ्या डोळ्यासमोर नको आहे, तुम्हाला काहीतरी फैसला करावाच लागेल, कारण मला यांचा घराबाहेर काढण्याचा डाव आहे, तुम्हाला कोण जवळची आहे ही तायडी की मी, अगोदर सांगा. बापूसाहेब खूप वैतागतात, म्हणतात या दोन दोन बायकांनी माझ्या डोक्याला ताप करून ठेवलाय. आता त्या दोघीही रागातच तेथून जातात. तेव्हा आता बापूसाहेब म्हणतात, पाहिलं ना जावई बापू, मी का घरी येत नव्हत होते, या बायकांनी एवढा डोक्याला ताप करून ठेवलाय ना, इथे जगणं मुश्किल केलंय, म्हणून मी आपला कुठेतरी बाहेर राहायला जातो. असं म्हणून बापूसाहेब तडातडा आता रूममध्ये जाऊ लागतात. जय देखील लगेच बापूसाहेबांच्या पाठीमागे जातो. त्यावेळी युवराज रागातच रूममध्ये जातो. तेव्हा आता पिंकी लगेच त्याच्या पाठीमागे जाते आणि म्हणते की अहो माझं ऐका ना धनी, मी सुरेखा मावशींना ती साडी दिलेली नाही आहे, फक्त तुम्ही माझं एकदा ऐका. पण आता युवराज हा ऐकायला तयारच नसतो. तो आता बेडवर झोपण्याचं नाटक करतो. पिंकी म्हणते बरं ठीक आहे, माझ्याकडे पाहायचं नसेल ना तुम्हाला तर पाहू नका, पण मी काय म्हणते ना ते ऐका जरा, कारण माझे शब्द तुमच्या कानावर पडणे खूप महत्त्वाचे आहे. असं म्हणून ती त्याला सुरेखा आणि सुशीलाचा जो काही डाव आहे तो सर्व काही सांगते. तेव्हा युवराजला खूप मोठा धक्का बसतो. तो म्हणतो एवढा मोठा डाव? त्यावेळी पिंकी म्हणते हो, एवढा मोठा डाव केला त्यांनी आपल्या पाठीमागे, पण आता या सुरेखा मावशी आणि आपल्या सासूबाईंचा हा डाव उधळून लावायचा असेल तर आपल्यालाच काहीतरी करावं लागेल. आता युवराजलाच खूप मोठा धक्का बसलेला असतो. तर आता मित्रांनो, भागामध्ये पिंकी आता सुरेखाच्या भूतकाळातील पाळामुळं सर्व काही उखडून काढण्याचा युवराजला शब्द देते, त्याचबरोबर तिला घरातून हाकलण्याचा सुद्धा. मग दुसरीकडे आता आणि सुरेखा या दोघीही प्लॅन करतात की पिंकीला कसं या घरातून हाकलवून द्यायचं. तर आता मित्रांनो, अशाच मालिकेंचे पुढील भाग पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.